नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर थोड्या दिवस मला बरं नव्हतं, तर मी गेले होते माझ्या मोठ्या बहिणीकडे. आता बरं वाटतंय, घरी आलेले आहे. तर बघा, स्त्रीच्या जातीला कधीच तिच्या कामापासून सुटका नसते. तर घरी आल्या आल्याबरोबर खूप राहाडा पांगलेला होता, आवरला थोडा, आता स्वयंपाक करत आहे. तर अकरा वाजलेले आहे, तर आता मी एका तासात स्वयंपाक करून घेणार आहे. तर किती काही काही झालं तर स्त्रीला चूल आणि मूल हे सांभाळावंच लागतं, तर तिचं ते कर्तव्यच आहे. पण कधी कधी तब्येत बरी नसली की विसाव्यासाठी माहेर एकमेव ठिकाण आहे स्त्रीचं, बरोबर ना? तर बघा, मी आता स्वयंपाक करत आहे. डाळ आणि तांदूळ धुतले, आता वरण भात लावते. आणि किचन साफ केलं, कुकर लावलं, दूध तापवलं इकडे. आता स्वयंपाक करत आहे. थोडेसे भांडे आहे तिकडे घासायला, घासून घेते. हे आहे किचन माझं. बघा, घरी नसले की एवढं पांगतं, तरी मी आवरलं आता आल्यावर. तर आता स्वयंपाक करते.